नमस्कार, Purnabrahma Kitchenमध्ये मी कांचन जाधव तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण करणार आहे आठ दिवस टिकणारी आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट करण्यासाठी आपण इथं साहित्य घेतलेलं आहे. इथं आपण एक छोटी वाटी लसूण घेतलेला आहे, तेवढंच आपण आलं स्वच्छ धुवून त्याची सालं काढून घेतलेली आहे, त्याचे गोल गोल काप करून घेतलेले आहेत आणि थोडंसं तेल घेतलेलं आहे. हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घेऊन याला न पाणी टाकता आपल्याला हे सगळं वाटून घ्यायचं आहे. हे जेवढा आपला लसूण आहे तेवढंच आपण आलं घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढ्या प्रमाणात आलं लसणाची गरज असेल तेवढं तुम्ही जास्त घेऊ शकता, फक्त दोन्हींचं माप सेमच घ्यायचं. आता आपण मिक्सरला हे आलं लसूण छान वाटून घेतलेलं आहे. त्याच्यात आपल्याला थोडंसं तेल मिक्स करून घ्यायचं आहे. आलं लसूण पेस्ट जर तशीच ठेवली तर ती काळी पडते, म्हणून त्याच्यात थोडंसं आपलं रिफाईंड तेल जे आपण वापरतो, शेंगदाणा तेल, रिफाईंड तेल, ते मिक्स करून ठेवलं की त्याचा रंग काळा पडत नाही. असं व्यवस्थित हे मिक्स करून घेऊ. तुम्ही ही जी पेस्ट जी केलेली आहे ती आणखी एक वेगळी आयडिया मी तुम्हाला सांगते. असे थोडं थोडंसं जेवढं आपल्याला लागतंय तेवढा असा आईस ट्रे सगळ्यांच्याच घरात असतो, ह्याच्यात हे टाकून ठेवायचं. जेव्हा आपल्याला लागत असेल तेव्हा फक्त डीप फ्रीजमधनं हे काढायचं, म्हणजे आपला वेळ पण वाचतो आणि आपल्याला सारखं सारखं मिक्सरला करायला लागत नाही. कारण बहुतेक सगळ्या पदार्थांमध्ये आपल्याला आलं लसूणची पेस्ट लागतच असते. आपण हे हे सगळं सिलिकॉन ट्रेमध्ये ठेवलेलं आहे. ह्याच्यानंतर आपल्याला वरण हा जो सिल्वर फॉईल आपल्याकडं आहे हे लावून ठेवायचे आणि हे व्यवस्थित असं पॅक करून डीप फ्रीजला ठेवून द्यायचं. जेव्हा कधी आपल्याला लागत असेल तेव्हा हे काढून आपण ते या ट्रेमधनं मोल्ड काढून आपण हे वापरू शकतो. हे असंच आपण डीप फ्रीजमध्ये ठेवून देऊ. असं आठ एक दिवसाची तुम्ही ल आलं लसूण पेस्ट करून ठेवली तर तुमचा वेळ वाचेल. आजचा आपला आलं लसूण पेस्टचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत हसत रहा, मजेत रहा. धन्यवाद.